In this winter season, we have tried most popular Gujarati dish. It was very delicious. We have tried this first time, but it was very delicious. So let's make undhiyo. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सगळ्यात आधी मी एवढ्या भाज्या घेतल्या आहेत. याच्यात आहे छोटी पापडी, मोठी पापडी, हिरवे चणे, या सगळ्या भाज्या घेतल्या आहेत. त्यानंतर इकडे मी घेतली आहे कोथिंबीर, जरा जास्तच घेतली आहे या भाजीसाठी, मेथी घेतली आहे आणि इकडे भाज्यांमध्ये घेतलं आहे रताळू, हिरवा लसूण, मिरच्या, बटाटा. सो ही भाजी माझ्या सासूंनी बनवली आहे. तो let's start.
ह्यात मी आता थोडं पाणी टाकून 10 मिनटं, 5 ते 10 मिनटं, जास्त नाही, स्लो गॅसवर शिजवून घेत आहे. जास्त नाही शिजवायची आपल्याला. हे मी सगळं कापून घेतलेलं आहे. बघता ना, बटाटे, सुरण आहे आणि हे भाजी अजून हे काय म्हणतात आपल्याला रताळू आहे. हे सगळं मी घेऊन साफ करून कापून घेतलेलं आहे. आता ह्याचं पाणी निथळून तळून घेणार आहे ह्याला. तुम्ही बघताय ना, मी हे भाजीतलं पाणी निथळून घेतलेलं आहे. तेल तापत ठेवलं आहे. तेल झालं माझं तापून. आता भाज्या मी हलक्या परतून घेणार आहे तेलात, थोडं लाईट ब्राऊन होतपर्यंत, जास्त नाही हां. मग झालं की मी काढणार, मी दाखवणार. असं तर उंधिया सगळ्यांनाच येते, खूप छान बनवतात सगळे, पण मला खूप आवडते आणि माझ्या मुलांना पण खूप आवडते. पण कधी बनवलं नाही, कधी येत नव्हतं. मी माझ्या फ्रेंडला विचारले, माझ्या फ्रेंडनी सिर्फ तोंडाने रेसिपी सांगितली म्हणून मी ट्राय करत होते. तुम्ही पण एक बार हे रेसिपी ट्राय करून बघा. मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि एक वाटी तीळ घेतले आहे, छोट्या वाटीने घेतलेले आहे. आता ह्याला भाजून ह्याची बारीकशी पावडर बनवणार आहे. बारीक म्हणजे एवढी पण नाही, मीडियमनी करणारी आहे. भाजून घेणार आहे, शेंगदाणे तिळाची पावडर करणार आहे. तुम्ही बघताय आपली भाजी मी शिजायला ठेवली, जास्त नाही शिजवायची, एकदम मीडियम हलकी शिजवायची आहे, जास्त मुद्दा नाही करायची, थोडी हेच राहू दे कच्ची. आता बघताय हे तीळ पण भाजत आहे. हे मेथी आणि कोथिंबीर घेतलेली आहे मुठीसाठी आणि थोडंसं गव्हाचं पीठ टाकत आहे आणि ह्या बेसन टाकत आहे, साखर टाकत आहे. गव्हाचं पीठ मी थोडं टाकलंय, बेसन थोडं जास्त टाकलंय, कारण जे जेवढं बेसन आहे तेवढं गव्हाचं पीठ नाही घ्यायचं. जसं आपली एक वाटी बेसन आहे तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकायचं. आणि ह्यात मी मिरची पावडर, हळद, मीठ टाकत आहे. आणि हा आपला राहिला गरम मसाला, हा आपला कच्च्या धन्याचा पावडर, अद्रक लसूणचा पेस्ट, जिरा पावडर टाकत आहे आणि ह्यात थोडं तेल पण टाकत आहे.
मुठिया छान होतात. आणि थोडा खायचा सोडा टाकत आहे. इतका टाकत आहे, चिमूटभर, जास्त नाही. आता ह्याला मी एक जीव करून ह्याचं मी पिठाचं हे करून घेणार आहे गोळा. मग ह्याचे छोटे छोटे मुठिया करून आपण तेलामध्ये फ्राय करायचे. ह्यात मी अजवान आणि तीळ टाकलाय आणि थोडा लिंबू टाकलाय, अर्धा पिळून, अर्धा मी भाजीत टाकणार आहे. आणि जेवढं मुठियाला आपण हाताचा इस्तेमाल करतो ना, तेवढी मुठिया आपली टेस्टी होते. मी तसंच केलं, हाताचा इस्तेमाल केला, खूप छान झाली मुठिया आपली. नाही, उधर बैठो आप. मी ह्याच्यामध्ये एक वाटीमध्ये हे घेतलेलं आहे अद्रक लसूणचा पेस्ट आणि कच्च्या धन्याचे पावडर, जिरा पावडर, हळद, अजून मीठ टाकलेली आहे, थोडं हिंग टाकलेलं आहे आणि साखर, लिंबू हे टाकलेली आहे. आता हे सगळं एकजीव करून वेगळं ठेवणार आहे. मग साईडला मी शेंगदाणे आणि तीळ वाटलेली आहे. मग नंतर मी मसाले तुम्हाला दाखवते कसं करायचं. मी ह्याच्यामध्ये हिरवा लसूण घेतलेला आहे वल्ला, 100 ग्राम घेतला आहे, 100 रुपयाचा, आणि मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. हे तिन्हीचा एक जीव करून मी मसाला वाटून घेणार आहे. आणि साईडला मी शेंगदाणे तीळ वाटलेली आहे, ते पण वेगळं केलेलं आहे. आता तुम्ही बघत आहे हे सगळं रेडी आहे. आणि साईडला माझे शेंगदाणे तिळची पावडर आहे. हे तिन्ही मसाले मी वेगळे वेगळे करून आहे ना, नंतर ना एक जीव करून मी टाकणार आहे. मग लास्टला शेंगदाणे आणि तिळची पावडर टाकणार आहे. हे आता वाटलेले मसाले आणि हे सुके मसाले एकजीव करून घेणार आहे. मग नंतर सगळं कलसून झालं की मग त्याच्यानंतर मी शेंगदाण्याची पावडर आणि तिळाची पावडर साईडला तुम्ही बघत आहे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. जे आपण तळलं होतं ना भाजी आणि मुठिया, तेच तेल घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं ॲड केलं आणि त्यात मी हे अजवान आणि तीळ टाकत आहे. मग त्यातच मी हे भाजी जी उकडून घेतली होती ना, बघताय ना, हलकी उकडून घेतली होती, ते भाजी मी आता तेलात टाकत आहे.
हे भाजी आपली होत आलेली आहे. मी ह्याच्यात अर्धा मसाला टाकलेली आहे. मी अर्धाच टाकला आहे मसाला. अर्धा मसाला इथे आहे, त्यात मी हे भाज्या टाकणार आहे आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे. आता ह्याच्यात शेंगाची तिळाची पावडर टाकणार आहे. तुम्ही बघत आहे, हे शेंगा आणि तिळाची पावडर आहे, हे मी ह्यातच टाकणार आहे. थोडी ह्यात टाकणार, थोडं त्यात कलसून ठेवणार आहे. तुम्ही बघत आहे, हे रेडी झालेलं आहे. आता मी ह्यामध्ये हे बघा, इथे पण मसाला लावलं आणि शेंगदाणे तिळाची पावडर लावून सगळं एकजीव केलेलं आहे. आता मी सगळं एकत्र करत आहे ह्याला. थोडं हार्ड होतं, एक हाताने पकडून एक हाताने कॅमेरा काढायला, सॉरी हां. तुम्ही बघताय ना, सगळं एकजीव केलेलं आहे. आता मी ह्या मुठिया टाकत आहे. मुठिया टाकून मी फिरवून घेणार आहे ह्याला. तुम्ही बघत आहे, मी आता ह्याच्यात पाणी ॲड करत आहे. गरम पाणी आहे. हे आपलं उंधियो रेडी आहे आता खाण्यासाठी. मी ह्यात कोथिंबीर टाकत आहे, थोडी जास्त टाकत आहे. वाटून पण मी जास्तच टाकली. कोथिंबीरची सीझन आहे, चिंगुशी करू नका. आता स्वस्त झालेली आहे कोथिंबीर. आणि थोडंसं मी तेल टाकत आहे फोडणीला, एकदम थोडं, जास्त नाही. खूप छान टेस्ट येणार आहे.